नमस्कार, मी भार्गवी. Tiranga News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
चोरीचे दहा मोबाईल व एक मोटरसायकल असा एक लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमालासह एका आरोपीस ताब्यात घेण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आले आहे. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते सायंकाळ सकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी सागर बाळासाहेब नवले, राहणार रेव्हेन्यू कॉलनी, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर यांची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्याच्या राहते घरासमोरून चोरून नेली असल्याची फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल होताच माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गाडीचा व आरोपीचा शोध घेणे कामी आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली व तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख, वय तीस, राहणार डावखर रोड, स्मशानभूमीजवळ, वार्ड नंबर सहा, श्रीरामपूर याने केलेल्याचे निष्पन्नास आले. गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता सदर आरोपी हा दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीरामपूर बस स्टँड परिसरात आला असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्यास नमूद गुन्ह्यात तात्काळ अटक करून त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील चोरी केलेली खा-, खालील नमूद वर्णनाची मोटरसायकल व सदर गुन्ह्या व्यतिरिक्त श्रीरामपूर बस स्टँड येथून वेळोवेळी चोरी केलेला दहा मोबाईल फोन जप्त केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर येथील रेव्हेन्यू कॉलनी येथून एक मोटरसायकल चोरून नेल्याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकरा सत्तेचाळीस प्रमाणे दाखल झालेला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला ताब्यात घेण्यात आले होते. नमूद आरोपीकडे सखोल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यातील चोरलेली मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. आरोपीकडे अधिक सखोल तपास केला असता आरोपीने एकूण आरोपीकडे एकूण दहा मोबाईल फोन मिळून आले होते. सदर मोबाईल फोन त्याने कुठून आणले, त्याच्याकडे कसे आले याबाबत त्यांनी समाधानकारक स्पष्टीकरण न दिल्याने सदरचे मोबाईल फोन ताब्यात घेतलेले. ते चोरीचे असण्याची आम्हाला दाट शक्यता वाटते, त्याबाबत आम्ही अधिक तपास करतोय. नमूद गुन्ह्यात आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला अटक करण्यात आली.
सदर आरोपीकडून दोन हजार सदर आरोपीकडून सदर आरोपीकडून वीस हजार रुपये किमतीचा काळ्या रंगाची हिरो होंडा शाईन तर दहा वेगवेगळ्या कंपनीच्या मोबाईल फोन हस्तगत करून टोटल एक लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांना हस्तगत करण्यात यश आले आहे. वरील वर्णनाची व किमतीची मोटरसायकल व मोबाईल फोन सदर आरोपीकडून जप्त करण्यात आले असून आरोपीस नमूद गुन्ह्यात अटक करून सदरचा तात्काळ गुन्हा उघडकीस आणला आहे.
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable Machhindra Shelar, police Naik Sharad Ahire, police constable Sambhaji Kharat, Ajit Patare, Sushil Holgir, Amol Pandole, Amol Gaikwad, Ajinath Andhale, Sachin Dukale, Rakesh Rameshwar Tarde, police महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Machhindra Shelar हे करीत आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.